आपू देखाला हान Aadivasi Express News Channel. जय आदिवासी. Aadivasi Express News आदिवासी आदिवासी एक्सप्रेसवर आपली आपली बातांमजार तुमच्या स्वागत आहे.
जय आदिवासी.
आदिवासी तडवी समाज हा आपली समाजाची एक आदिवासींसाठी चळवळ उभारणा, समाजासाठी लढा देणं, गावाचा विकास करणं ही पन्नास वर्षांपासून सुरू आहे. त्या मजार प्रथम पहिल्यांपासून ज्या तडवी समाजासाठी महिला म्हणीकडनं ज्या इंदिरा गांधीची निकट होत्या त्या मी स्वर्गीय मीराबाई तडवी ह्यांपासून या समाजात महिलांना एक प्रेरणा लिकरणं समाजकार्य केला ह. तर तशा आज आजची घडीलताल मोहरतच्या नाव हा महाराष्ट्रातच नाही तर देशालोक दिल्ली दिल्लीची संसद भवन पोहोचवणाऱ्या ज्या आपली तडवी समाजाच्या एक महिलांसाठी प्रेरणादायक म्हणीकन मोहरतच्या सरपंच अंजुम तडवी ह्या लोकसभा मजार जायकन आल्या तर त्याहांताल जो अनुभव आला ह तर तो कसा अनुभव आला, तो आपली समाजाची महिलांसाठी त्यांना बऱ्याचशा विकास कामांची एक प्रेरणा लिहिली आहे की आपली आदिवासी महिलांचा बी विकास होईल होना, त्यांना आत्मनिर्भर बनेल होना, असा त्यांचा जी संकल्प ह. तर आपण त्यांजेऊनच आपली आदिवासी महिलांसाठी ज्या त्यांच्या जी प्रेरणा ह त्यांजेऊन आपण ऐकली.
अस्सलाम वालेकुम सबान. मी अंजुम रमजान तडवी, मोरद ग्रामपंचायतचे लोकनियुक्त सरपंच आहान. आणि मी सब तडवी समाजांच्या पहिले तर शुक्रगुजारान गैरी गैरी की सबांना गैरी माझी हौसला अफजाई करली. दिल्लीला जावाचा माझा नंबर तिकडून यशदा पुणे यांच्याकडून लागला आणि त्यानंतर दिल्लीत मला संसद भवनमध्ये सबांची पुढं बसवायचा मौका भेटला. आणि बाकीची महिलांना एकच दिन जावायला भेटला, पण मला दोन दिन जावायला भेटला. आणि आपल्या लोकसभाचे अध्यक्ष ती ओमप्रकाश बिर्ला यांच्या कॅबिनेटमध्ये बसवायचा मौका भेटला. तर मी अशी समजत होती की ती दोन दिवसांचा संसद भवनच्या ते सदस्य म्हणून मला पास भेटली होती, ते माही पास नाही होती, ते आपली पुरी तडवी समाजाची पास होती. आणि तरी फक्त मी एकटी बसली नाही होती, तर माई सोबत माया पुरा तडवी समाज होता. आणि आपला तडवी समाज नेहमीच एकी करिकन एकी करिकन राहतो. आणि कोणाच्या काही थोडीशी बी खुशीची बात होली तर आपण त्या सब मिळून सहयोग करते आणि सब खुशी मनवत्यान. कोणाच्या दुःखाचा होला तर त्यात बी आपण सब सहभागी होत्यान आणि सबच कोणाच्या बी दुःखाचा सहारा बनत्यान. तसं माझ्या आदिवासी तडवी भिल्ल समाज माल गैरा गर्व आहे माझ्या समाजावर आणि मला गैरा अभिमान आहे की माझ्या समाजाचा मी नेतृत्व दिल्ली लोक लिखून गेली.
तर अशा ह्या आपली तडवी समाजातल्या ज्या महिला सरपंच अंजुम तडवी होती, ह्या आपली आदिवासी महिलांसाठी ना आपली गावाची विकासासाठी एक नाव लौकिक काम करायला होती. तर एक आपलं जे आदिवासी गावचं किंवा इतर गावांचे बी जे सरपंच होते ह्यांना त्यांजवून एक प्रेरणा लिकरणं आपापली गावचा बी विकास कसा करता येईल याकडं लक्ष देकरणं आपली आदिवासींचा जी गावाचा विकास यासाठी त्यांकडून प्रेरणा लिहिल होणार. तर देखत राहा आपली Aadivasi Express News Channel वर आपल्या आपल्या बातम्या. जय आदिवासी.
जय आदिवासी.
सुलतान खाय त्यांना होय त्या पोरींची टिबर मालेकुम सर मालेकुम
बोला ना. अस्सलाम वालेकुम. अस्सलाम वालेकुम. मी मो आम्ही मोरची आणि ह्या सब पोरी मोरच्या माया माई मोरची टीम आहे पुरी.
उभी राहिला.
तर गावाचा विकास करताना आपण महिलांसाठी वेगवेगळ्या कामा करतात आणि ज्या विकास म्हणजे आपण काय म्हणते गटारी जोना, पाणी जोना, फक्त ही विकास राहत नाही तर बौद्धिक विकास करणं ही बी गैरा जरुरी राहतो. ह्या पुरी माझ्या गावातली पोरीं म्हणजे दोनशे पोरीं शिलाई मशीनचा प्रशिक्षण दिला आणि ब्युटी पार्लरचा प्रशिक्षण दिला. त्याचबरोबर ह्या सब पोरीं म्हणजे स्कूटी चलावाचा बी प्रशिक्षण दिला. तर त्या म्हणजे मी गर्वाकन सांगतात की हे पोर जे रोज पालत चालत जाईकन दूध पोचावायला धानोरा जायला पडत होता, ते पोर आता फटफटी चलावणं शिकली आहे. रोज म्हैसीचा दूध काढताना स्वतः फटफटी चलायकन धानोराला म्हैसीचा दूध देवायला जातं. तर अशा माया पोरी माझ्याकडून शिकिकन इतकी पुढे गेले ती म्हणजे स्कूटीचं प्रशिक्षण क्लास लगायकन बी शहरातली पोरी येत नाही, पण माई पोरीन बिगर क्लासच्या बी जी चांगला ती प्रत्येक प्रशिक्षण पुरा पार करते ती आणि यशस्वीरित्या करते ती.
येत नाही.
सांग तुम्ही चलावता येतं की गाड्या गाड्या <laughs>
माल.
देखी देखी कन आम्ही शिकल्या तर काही बी शिकवायला आम्हाला काही जड नाही तसे सांग.
मला अंजुम काकीनं अशी प्रेरणा भेटली, पप्पाटी शिकली.
हम्म, हम्म.